नमस्कार मित्रांनो. आमचे एक लहानसं गाव, तालुक्याचे गाव. आमच्या गावात भजीवाली सुमन खूप प्रसिद्ध होती. आता सुमनचं एक लहानसं हॉटेल होतं भजीचं, गावाच्या बाहेर. तालुक्याच्या गाव असलं तरी गावाच्या बाहेर बरेच असे पानटपऱ्या होत्या, काय होत्या. तसं तिचे एक भजीचे दुकान होतं, भजीवाली सुमन म्हणून खूप प्रसिद्ध. तिच्या हॉटेलमध्ये साधं शेड, पत्र्याचे शेड होतं, मोठी हॉटेल होती. फक्त अनेक प्रकारच्या भजी, पालक भजी, मूग भजी, कांद्याची भजी, मिरची भजी, सर्व प्रकारच्या भजीचे प्रकार. सुमन आज 60-70 वर्ष झालं भजीवाली सुमन म्हणून प्रसिद्ध आहे. पण आश्चर्याची गोष्ट अशी की आता आमचे वडील होते, ते सांगायचे की मी लहान होतो तेव्हापासून बघतोय सुमनचं ते हॉटेल तर आहे तेवढंच आहेत, पण भजी खूप प्रसिद्ध, फुल गर्दी असते दिवसभर, भजी भजी चालते, खूप भजी खातात. मला आश्चर्य वाटलं. आता माझं वय 35 वर्षाचं, मी सुद्धा बऱ्याच वर्षापासून पाहत होतो, ते जात होतो, चविष्ट भजी म्हणून भजीवर ताव मारत होतो. पण वैशिष्ट्य हे नव्हतं की तिच्या भजी खूप प्रसिद्ध होता, त्यापेक्षा जास्त वैशिष्ट्य होतं म्हणजे लोकांमध्ये उत्सुकता होती. काही म्हातारे लोक होते, त्यांना 60 वर्षापूर्वी आम्ही पाहिलं, सुमन आली, तिने भजीचे दुकान टाकलं, मस्त हॉटेल, लहानशी दुकान म्हणजे हॉटेल टाकली ती. तिच्या नवरा नंतर कुठे गेला काय माहीत, ती निघून गेला. पण तिचे मुलं आहेत, 2 मुलं 2 मुली, मुलींचे लग्न झालं, मुलं निघून गेलेत, मुंबईला आहेत दोघं, अधूनमधून येतात. आता मुलं वयस्कर झालेले आहेत. आपण ही सुमन 30-35 वर्षाची दिसते. मला आश्चर्य वाटायचं की मी पण पाहिलं, मी पण जायचं भजी खायला, अरे लहानपणापासून पाहतो की ती जशी तशी तरुण कसं काय. कोणी विचारलं, सुमन असं काय की तू म्हातारी झाली नाही, 50-60 वर्षापासून तू तुझं हॉटेल चालवते. सुमन फक्त हसायची, सर्व नवल करायचे.
काय असं आश्चर्य? ती एवढंच म्हणायची, अहो माझी भजी किती भारी आहेत, भजी खायला तुम्ही येतात, माझी भजी खा, तुम्ही पण तरुण व्हाल. आम्ही तरुण होतो तेव्हापासून भजी खातो, आम्ही म्हातारे झालो, पण तू कशी म्हातारी होत नाही? ती फक्त हसायची. ते म्हणायची, माझ्या भजीमध्ये जादू आहे, तुम्ही भजी खात राहा, तुम्ही मनापासून खा, आवडीने खा, रोज खा, बरोबर तुम्ही तरुण व्हाल. सर्वांना आश्चर्य वाटायचं, काय असं हिच्या भजीमध्ये, पण लोक तर काही तरुण व्हायचे नाही, ती मात्र तरुणच होती, पण तिला भजी खाताना कोणीच पाहिलं नाही. काय होतं सुमनच्या भजीमध्ये असं? पण ती तर सरळ सांगायची की माझ्या भजीमध्ये सरी पॉवर आहे, तुम्ही तरुण व्हा, भजी खा, तरुण व्हा. त्याच्या हॉटेलमध्ये अशी 2-3 ठिकाणी असे बोर्ड पण लावलेले होते, भजी खा तरुण व्हा. लोक म्हणायचे नाही, भजी खा सुमनसारखे तरुण व्हा असं लिहायला पाहिजे. पण तिला बोलल्यावर ती फक्त हसायची. का म्हणायची, सुमन असे तुझ्या भजीमध्ये काय आहे, का स्पेशल भजी खावं लागेल? ते म्हणायचे हो, स्पेशल भजी खायची का तुम्हाला, तरुण व्हायची, तुम्हाला लाखो रुपये द्यावे लागतील, 1 लाख रुपये लागतील एका प्लेटचे. लोक हसण्यावर घेऊन द्यायचे. तर तुम्ही 1 लाख रुपये द्या मला, स्पेशल भजी मिळेल, पण इथं नाही, माझ्या घरी यावं लागेल तुम्हाला. बापरे, हो. आणि ती रात्री 9-10 नंतर मी हॉटेल बंद करते, सकाळी 6 वाजेपासून हॉटेल सुरू व्हायची, रात्री 10ला बंद व्हायची. रात्री 11-12 वाजता यायचं, मी तुम्हाला स्पेशल भजी देईल आणि ती स्पेशल भजी खा, बघा तुम्ही तरुण आहात, पण तुम्हाला 1 लाख रुपये एका प्लेटचे लागतील. आता ते हसण्यावरती लोक न्यायचे की बाई मजाक करते, पण सर्व गावात चर्चा होती, किती वर्षापासून हिच्या हॉटेल चालू आहे, भजीवाली सुमन प्रसिद्ध आहे, पण ती 30 वर्षाचीच कशी काय दिसते? काही म्हातारं म्हणजे अहो तुम्ही की नाही वेडे आहेत, अहो ती म्हातारी होत नाही तोपर्यंत तिची मुलगी सांभाळते, ती मुली तिच्यासारख्या दिसतात, मग तुम्हाला असं वाटतं ती सुमनच आहे, तुम्ही तिला सुमन म्हणून हाक मारता, आता सुमनची भजी प्रसिद्ध आहे म्हणून तिला सुमन म्हणून समजतात. मात्र एक होतं, भजी करताना सुमन नुसते काउंटरवर नाही बसायचे, काउंटरवरती कोणी बसले राहायचं, पण सुमन स्वतः भजी करायची स्वतःच्या हाताने. काही तरुण होते ते म्हणायचे नाही, आजपर्यंत बऱ्याच तरुणांनी असं म्हटलं होतं की आम्ही 1 लाख रुपये देऊ पण तिच्या घरी जाऊ भजी खायला, बस असे म्हणणारे बरेच होते. लोकांनी सांगितलं, काही वयस्कर लोकांनी की असे म्हणणारे बरेच होते, पण त्याच्यानंतर ते आम्हाला दिसलेच नाही. तरुणपणी ते कुठं गायब झाले, पत्ता नाही. गावातसुद्धा अशी चर्चा की बरेच तरुण मुलं गायब होऊन गेलेत एवढंच. आणि जेवढे बी गायब झाले त्यांचे एकच म्हणणं होतं की 1 लाख लागो का 2 लाख लागो, पण सुमनच्या घरी जाऊन आम्ही स्पेशल भजी खाऊ, असं स्पष्ट बोललेले होते. पण त्यानंतर ते भजी खायला गेले का नाही काय माहीत, त्यांनी भजी खाल्ली का नाही खाल्ली, पण ते लोकं गायब होऊन गेलेत. मलाही मोठं आश्चर्य वाटायचे, मी पण अधूनमधून जायचा, भजी खायची, सर्व प्रकारची भजी खाऊन पाहायची, एकदम चवदार झालं. सुमनच्या हातची भजी म्हणजे विचारू नका, कारण ते स्वतः भजी काढायची. एकदा सहज नाशिकला मित्राकडे गेलो. मित्राकडे गेल्यानंतर नाशिकला 4-5 दिवस मुक्काम होताच.
एक दिवशी संध्याकाळची वेळ, 8-8:30 झाली असेल, मी गंगेवरती फिरायला गेलो. रामकुंड वगैरे काळाराम मंदिराचे दर्शन घेतलं, गंगेवरती मस्त फिरत होतो. हिवाळ्याचे दिवस, अंधार लवकर पडून गेला, खूप थंडी. आता नाशिक म्हटलं जास्त थंडी की विचारू नका. मग गंगेवरती असंच फिरता फिरता एका ठिकाणी बसलो बाकावर. एक भिकारी आला, त्याने माझ्याकडे पाहिला, हसला, त्याने फक्त हात पुढे केला. भाऊ, मी पटकन खिशातून 10 रुपयाची नोट काढली, त्याला दिली. त्याने ते पैसे घेतले. भाऊ, तुझ्याशी काही बोलायचे? मी म्हटलं, अरे काय बोलणार तू? तुला पैसे दिले ना मी, आता जा, आता रस्ता पकड. झाला. तो फक्त डोळे विस्फारून माझ्याकडे पाहत होता. कुबळा म्हातारा मनुष्य, पांढरा सफेद दाढी, डोक्याचे बाल पिकलेले, कंबर हातात काठी घेऊन असं कंबर वाकून वाकून येतोय. मग मी उठलो, इकडे तिकडे फिरायला लागून गेलो. आता रात्रीची वेळ, खूप थंडी, फार कमी लोक होते. माझे स्वेटर टोपी होती, तरी मला वाटलं चला थोडंसं फिरून मग जाऊ मित्राकडे. 8:30 वाजले होते. आता मित्र कंपनीत कामावर होता, तो त्या दिवशी ड्युटीवर गेला होता, तो 9पर्यंत येईल. त्याच वेळेला आपण त्याच्या घरी जाऊ आणि जेवण वगैरे करून झोपू मस्तपैकी. मी असा विचार करून गंगेवर टाईमपास करत होतो. चला 9पर्यंत टाईमपास करायचा. आणि जवळच त्याचं घर होतं, काही दूर नव्हतं. त्याच्यामुळे संध्याकाळ झाली, त्याच्यासोबतसुद्धा मी गंगेवरती फिरायला यायचा. आज तो नव्हता, मी एकटा फिरत होतो. एका ठिकाणी बसलो, पुन्हा तोच म्हातारा पुढे आला. भाऊ, मी लगेच म्हणलं, अरे तुला पैसे दिले ना, पुन्हा पुन्हा काय पैसे मागतो? तो म्हणाला, भाऊ तुझ्याशी काही बोलायचं आहे. मी विचार केला का काय बोलायचं आहे याला, जाऊ द्या. पुन्हा उठलो, फिरायला लागून गेलो, दूर चालला गेलो. चला याला टाळायचं. तुरळक लोक इकडे तिकडे फिरत होते. एका ठिकाणी गेलो, मस्त बाग होता, बसलो. तेवढ्यामध्ये पुन्हा तसाच एक म्हातारा आला. तो माझ्याकडे आश्चर्याने पाहू लागला. अरे कमाल आहे, हा इतका जक्कड म्हातारा, काटा टेकोट, एवढ्या रात्री यांना थंडी कशी वाजत नाही आणि मस्त येतात. थोडा पहिला म्हातारा पुन्हा आला. दोघं हसले, जवळ दोघं जवळ गेलेत, एकमेकाशी काहीतरी बोलले आणि मग माझ्याकडे आलेत. माझ्याकडे, भाऊ, मी विचार केला, अरे काय लोक आहे म्हातारे भिकारी, पिच्छा पण सोडत नाही. मी पुन्हा एक 10ची नोट काढली, ते दुसऱ्या म्हाताऱ्याला दिली, हे घे. पहिला म्हातारा म्हणाला, भाऊ प्रशांत, अरे तुझ्याशी काही बोलायचे. मी एकदम दचकलो, कमाल आहे, ह्याने आपल्याला कसं ओळखलं? गंगेवरती सर्व शांत वातावरण, नदीचा आवाज येतोय, मस्त पाणी वाहतोय, लाईट लागलेले, इकडे तिकडे काही लोक फिरतायत. मला थोडीशी धास्ती पण वाटली. मला भीती वाटली, हे कोणी भिकारी मला ओळखतंय? दुसरा म्हणाला, प्रशांत, तू प्रशांत आहे ना, आम्ही तुला ओळखलं.
मग म्हणलं, तुम्ही कोण? मग त्यांनी नाव सांगितलं, एक गटलू आणि नथ्थू. माझ्या पायाखालची जमीनच सरकली. ताडकन उभा राहिलो. काय सांगतात तुम्ही? अरे म्हातारे, तुम्ही मला ओळखलंय बरोबर, तुम्ही नाव असं कसं सांगतात? तर अरे हो प्रशांत, तू ओळखला नाही का? अरे तुझ्याच गावचे ना आम्ही, तुझेच मित्र. मी आश्चर्यचकित होऊन त्यांच्याकडे पाहायला लागलो. छे छे, कसं शक्य आहे एवढे म्हातारे? अहो तुम्ही 70च्या पुढचे लोक आहेत आणि असे काय मजा घेता तुम्ही? माझ्या दोन मित्रांचे नाव बरोबर सांगितलं तुम्ही, तुम्ही तेच कसं का असणार? अहो मी 35 वर्षाचे आहे, 30-31 वर्षाचे, माझ्यापेक्षा थोडेसे लहान होते फक्त एवढंच. दोघं म्हातारे असं केलवाने असले. म्हणाले, भाऊ तू बस, बाकावर बस, आम्ही सर्व कथा सांगतो. मला आश्चर्य वाटलं. ठीक आहे, नाईलाज झाला. त्यांनी नाव सांगितल्यामुळे मग ते बसले. आम्ही खूप श्रीमंत होतो. तर तसं हो श्रीमंत होते, पण तुम्ही 5-6 वर्षापासून गायब होऊन गेलेत, घरी न सांगतात. किती लोकांनी शोध घेतला तुमच्या, गेले कुठे होते तुम्ही? आणि तुम्ही असं कसं सांगता, तुम्ही एवढे म्हातारे कसे झाले? मग दोघांनी किस्सा सांगायला सुरुवात केली. ते म्हणायचे, बघ भजीवाली सुमनला तू ओळखतोस ना? मी म्हणाला, हो ओळखतो, म्हणजे काय, अहो आपण नेहमी भजी खातो, तुमच्यासोबतसुद्धा मी आलेलो आहे भजी खायला. बस मग हेच तर खरं रहस्य आहे. काय रहस्य आहे? मग त्यांनी कथा सांगितली. बाबा रे, आम्ही जात होतो, सुमनकडचे भजी खूप मस्त, पण आम्हाला जास्त आकर्षण होतं की सुमन एवढी तरुण आणि सुंदर कशी. आता आपले काका नाना वयस्कर लोक सर्व सांगतात की किती वर्षापासून आम्ही बघतो सुमन जशी तशी 30 वर्षाची दिसते, तिची तारुण्याचे रहस्य काय? म्हणून आम्ही तिच्या मागे लागलो. मग तिने आम्हाला सांगितलं, स्पेशल भजी खायची का, माझ्या घरी या 11 वाजता, हॉटेल बंद होते 10ला, तुम्ही 11 नंतर या, मी तुम्हाला स्पेशल भजी खाऊ घालीन, तुम्ही तरुण व्हाल. पण हे बघा, एका प्लेटचे 1 लाख रुपये लागतील. मग आम्ही सांगितलं, 1 लाख काय, आम्ही 5 लाख द्यायला तयार आहेत, पण आम्हाला तुझ्यासारखं तरुण बनवून दाखव. बस आता आम्ही तरुण आहेत, आम्ही तरुणच राहायला पाहिजे तुझ्यासारखे. गावातले सर्व लोकं सांगतात की 50-60 वर्षापासून बघतोय सुमन 30 वर्षाची 30 वर्षाचीच दिसते, आता ते 90 ते 100 वर्षाची व्हायला पाहिजे होती, काय कधीची निघून जायला पाहिजे होती ह्या दुनियेतून, आणि तू कसं काय एवढी सुंदर दिसते? मग तिने सांगितलं की अरे बाबा, असे अनेक लोक आलेत माझ्या घरी स्पेशल भजी खायला. मग आम्ही आश्चर्याने विचारलं, खरंच मग ते तरुण झाले का? त्याने हो एकदम तरुण झाले. मग कोण होते ते? आपल्या गावात असे कोणी दिसत नाही इतक्या वर्षापासून तरुण होतो, म्हणजे वयस्कर होतो, म्हातारा होऊन जातो.
अरे ते तरुण झाले ती तर राहतील कशाला, ते निघून गेले गाव सोडून. गावात लोकांना आश्चर्य वाटेल ना, म्हणून त्यांनी त्याचं रहस्य सांगितलं नाही. झालं, मग आम्ही पण तिच्यावर विश्वास ठेवला. बस, आमच्याजवळ पैशाची कमी नव्हती. आम्ही पैसे घेऊन दोघं गेलो तिच्या घरी. तिने 12 वाजता, तिचं घर म्हणजे गावाबाहेर असं झोपडी वजा. आश्चर्य वाटायचं आम्हाला की सर्वांनाच की ही साध्या झोपडीत राहते, पण हॉटेल मात्र एकदम मस्त होते आणि हॉटेलपासून खूप दूर होतं आणि गावाच्या बाहेर सुद्धा ते सुद्धा घर. आणि तिथं मस्त सुमन एकटी राहायची. कधीमध्ये तिची मुलं यायचे, मुली यायच्या आणि निघून यायच्या. पण ज्या दिवशी आम्ही गेलो ना त्या दिवशी ती एकटीच होती. तिने आमच्याकडे पैसे आणलेत का 1-1 लाख रुपये, आम्ही दोघांनी 1-1 लाख रुपये तिला दिले, तिने घेतले आणि स्पेशल तिने घरी भजी बनवली. आम्हाला सांगितले घे भजी. आम्ही ती भजी खाल्ली. इतकी टेस्टदार होती, इतकी चवदार, बास. तिने एक काय तर 1 लाख रुपये एका प्लेटचे म्हटले नाही, एका टायमाचे 1 लाख, दोन प्लेट का 3 प्लेट का, आम्ही मस्त भजी खाल्ली. ताव इतका मारला बस. आणि आम्हाला झोपच लागून गेली तिथंच खाता खाताच, समजलं नाही. सकाळी जाग आली तिच्या घरात. तिने 6 वाजता उठा, अरे उठा उठा, पळा पळा आला, आता तुम्ही लवकर तरुण व्हाल. झालं, आम्ही आलो घरी. घरी आलो 8-15 दिवसात, खरंच आपण तरुण, अरे आपण तरुणच आहेत, आता कसं का तरुण होणार, लवकर म्हातारा होणार. मग तिला सांगितलं की खरंच ते भजी खायला आम्ही कायमचे तरुण होणार. ती नाही रे, 8 दिवसानंतर परत एकदा या, असे तुम्ही भजी खातच राहा, 1-1 लाख रुपये द्या, भजी खा. झालं, आम्हाला पैशाची कमी नव्हती. मग आम्ही बस 8 दिवसानंतर जायची. तिने सांगितलं दर हप्त्यातून एकदा यायचे. एक दिवस आम्ही दोघं जायचे, तिला 1-1 लाख रुपये द्यायचे. 4-5 प्लेट मस्त भजी बनवायची, ती खायची. इतकी चांगली भजी घे. मात्र एकच होतं की भजी खाता खाता मला झोप लागून जायची. झालं, असं 2-3 महिने गेले, आमचे खूप पैसे गेले. तरी आम्हाला विश्वास बसायचा नाही, नाही नाही एवढे पैसे तू घेऊन घेतले, आम्ही खरंच तरुण हो का? तर अरे स्पेशल भजी, तुम्ही तरुणच व्हाल बघा, आता अमावस्या येते त्या दिवशी तुम्हाला अजून स्पेशल भजी देईन. झालं. मग एक दिवशी अशीच अमावस्या होती. असं आम्ही बऱ्याचदा घालवतो आणि अमावस्येच्या दिवशी या, तुम्हाला आता तर शेवटची भजी खाऊ घालते, बस त्याच्यानंतर तुम्हाला भजी खायचे कामच नाही. अजून आम्ही पैसे दिले. आता आमचे प्रत्येकाचे 15-20 लाख रुपये चालले गेले होते. कारण 15-20 वेळेस आम्ही भजी खाल्ली दर हप्त्याला जाऊन जाऊन बरेच 2-3 महिने होऊन गेले. पण खरंच आपण तरुण तर आहेतच, खरंच तरुण होणार का, का तरुणच राहणार? मन जरा थोडंसं विचार करायला लागलं की खरंच आपण पागल आहेत. म्हाताऱ्या माणसाने तरुण होऊन दाखवायला पाहिजे होतं. हे म्हणतात तरुणपणीच खाल्लं ना तर तुम्ही तरुण राहाल. आणि आता जाऊ द्या, आता अमावस्येच्या दिवशी शेवटचे पुन्हा आम्ही गेलो. तिने सांगितलं की मात्र ह्या अमावस्येला तुम्ही 5-5 लाख रुपये आणा. आम्ही 5-5 लाख रुपये घेऊन गेलो, कारण आमच्या मनात जिद्द, पैशाची कमी नाही ना आपल्याला, आपण तरुण व्हायचं कायमचं. झालं, अमावस्येच्या रात्र 12 वाजले होते.
घरी तिने मस्तपैकी मोठं घर होतं तिच्या, 2-3 रूमचं, मस्त पत्राचंच होतं मात्र साधं, आणि बाजूला सर्व जंगल. भजी बनवायला लागली, भजी आम्ही खात होतो. भजी खाल्लो खाल्लो तर जे बघा तू इतकी भजी खाऊ घालते ना तर आम्ही बेशुद्ध होऊन जातो, झोपच लागून जाते आम्हाला, का बेशुद्ध होतो तुझ्या भजीमध्येच काही गुंगीची औषध तो नाही, तसं काही नाही. मग आम्ही नाही नाही आता भजी बन, आता खरं सांग काय. मग त्याने थांब आधी शेवटची प्लेट खा. आम्ही प्लेट खाल्ली, भजी खाल्ली मस्तपैकी. पलंगावर बसता, आता मी तुम्हाला तारुण्याचे रहस्य सांगते. मग आम्ही म्हटलं की आम्हाला तरुण बनवणार का? हो तुम्हाला तरुण माझ्या तारुण्याचे रहस्य सांगते, तुम्ही तरुण व्हाल. अशी आली आणि एकदम आमच्या दोघांच्या मध्ये बसली. आमच्या जो धडधड करायला लागलं, काय करेन एवढं. आम्ही आजूबाजूला पाहिलं, घरात कोणी नाही, शांत वातावरण, गावाबाहेर बाहेर जंगल सर्व आजूबाजूला. आणि तिने एकदम माझ्या याची एकदम मानगुट पकडली, जोराने चावा घेतला, तो तडफडू लागला. तडफडू लागता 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 त्यांनी तिथं घटा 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 रक्त प्यायला सुरुवात केली. मी घाबरलो, बापरे ही तर चिटकी नाही. आम्ही उठून पळण्याचा प्रयत्न करायला लागलो, तिने माझे एक हात घट्ट पकडून ठेवला आणि बस तो खाली पलंगावरती कोसळला. पलंगावर तसंच आडवा पडला तो. लगेच माझ्याकडे बोलले, माझ्या मानेला जोरात चावा घेतला आणि इतकं रक्त प्यायला लागले तो मला हळूहळू बेशुद्ध झाला. मी सकाळची थंड हवेने आम्हाला जाग आली. तिने उठा, अरे उठा उठा, आता तुम्ही तरुण झाले बघा. आम्ही उठलो, आमच्याकडून उठता सुद्धा येत नव्हतं, एकदम अशक्तपणा. आम्ही दोघं ते एकदम खवळलो तिच्यावर, अरे तू चिटकी नाहीस, आम्हाला काय केलं तू, हे आमचं सर्व रक्त पिऊन गेली. ती म्हणाले हो, मी दरवर्षी असे 2-3 लोकांचं रक्त पिते, म्हणूनच मी तरुण आहे, समजलं. आमच्या पायाखालची जमीनच सरकली, थरथर कापत आम्ही बरोबर, आम्हाला उभं बी राहता येत नव्हतं, कारण तिने सर्व रक्त पिऊन घेतलेलं होतं. कसं तरी आम्ही माझ्या मित्राकडे आम्ही दोघांनी एकमेकांना पाहिलं. हां, आम्ही एकमेकांवर समोर म्हातारे, आमच्या अंगावरती संपूर्ण आमच्या अंग कुबडं होऊन गेलेलं, पांढरे सफेद केस, दाढी वाढलेली, डोक्याचे केस पांढरे सफेद मोठमोठे, अंगावरती कसं एक बापरे कसंही वाटायला लागलं आम्हाला. आम्ही एकमेकांकडे पाहिलं, आम्ही दोघं म्हातारे होऊन गेलेलो होतो. ते म्हणायचे बघा इथून पटकन पळा, नाही तर मी ओरडील, बघा बरं. आम्ही घाबरलो, बाहेर पडालो. आमचं समजून गेलं की ही चिटकी नाही. तसं धापा टाकीत आम्ही बाहेर आलो, आमच्याकडून चालत जात नव्हतो. पुढे आलो, पुढे आलो तर मग आम्ही एकांक पाहिलं, अरे आपण एक म्हातारी कशी काय होऊन गेलो. तिने संपूर्ण रक्त शोषून आमचं संपूर्ण तारुण्य खेचून घेतलं होतं. आम्ही थरथर कापत होतो. सकाळचं मस्त उजेड होतं. गावात आलो, गावात आलो ते मंदिरावर जाऊन बसलो ओट्यावरती.
आम्ही एकमेकांना पाहत होतो, डोळे खोल गेलेले, एकदम म्हातारे झालेले. आम्ही 70-80 वर्षाचे म्हातारे. आमच्याकडून चाललं बी जात नव्हतं. 2-3 लोक दर्शनाला आले, त्यांनी लगेच आमच्या पुढे पैसे फेकले. त्यांना असं वाटलं आम्ही भिकारी आहेत. आम्ही ते पैसे उचलले. आम्ही एकमेकाकडे पाहिला, काय करायचं आपण आता घरी गेलो तर आपल्याला घरी कोण ओळखणार आहे, आणि आपण असं सांगितलं तर कोण विश्वास ठेवणार आहे. पहिल्याच महत्त्वाचं म्हणजे आपल्याला लोक म्हणते तुम्ही सुमनकडे काय गेलेत, भजी खायला, तरुण व्हायला. बापरे, आम्ही दोघांनी विचार केला की हे काही खरं नाही. बस मग आम्ही दिवसभर गावात फिरलो, आमच्या घरी पण गेलो, दारापुढे आलो. आम्हाला भिकारी समजून घरातल्या लोकांनासुद्धा आम्हाला पैसे दिले, भीक घेऊन घेतली आम्ही. आम्ही दोघं एकमेकांच्या हात धरून आलो. मग काय चालता येत नाही. शेवटी आम्ही 2 काठ्या घेतल्या आणि त्या काठ्या टेकवत टेकवत आलो, कुबडे होऊन गेलो, एकदम म्हातारे जक्कड. बाहेर आलो, पानटपरीवरती उभं राहून आरशामध्ये बघितलं तर आम्ही एकमेकाकडे बघून आम्हाला केविलवाणे हसलो. खरंच रे, आपण तरुण व्हायच्या नादात त्या सुमनच्या नादी कसं काय लागलो. बरं, आपण कुणाला सांगितलं तर कोण विश्वास ठेवणार नाही. विश्वास ठेवणार तर नाहीच, पण आपल्याला हसतील. आणि आपण सांगितलं की आम्ही कोण होतो हे जे सांगितलं तर कोणीही ओळखणार नाही. घरचे लोकंसुद्धा आपल्याला ओळखणार नाही. त्यांना आपण घरी गेलो होतो, त्यांनी आपल्याला भिकारी समजून पैसे दिले, भीक दिली आणि आपण मुकाट्याने गुपचूप घेतली आणि पुढे आलो. बस आम्ही खूप दुःखी झालो. मग आम्ही विचार केला गावात फिरण्यात काही अर्थ नाही. गावातल्या लोकांना विचार की का हो बाबा तुम्ही कोणत्या गावाचे, इथं कसं काय आले, कधी दिसले नाही तुम्ही, आता तालुक्याचे गाव एवढं मोठं, आम्ही तुमच्या एरियात आम्ही आता झालो म्हणून तुम्ही आम्हाला ओळखत नाही झालं. मग आम्ही विचार केला की आपली सर्व इज्जत जाणार, आपण सांगितलं खरं तरी इज्जत जाणार, काय करणार. आम्ही तसंच गाव सोडलं आणि इथं नाशिकला आलो. बस नाशिक सिटीत आम्ही फिरतो, काठ्या टेकवत भीक मागतो, आम्हाला मरण पण येत नाही आणि आम्ही म्हातारे होऊन गेलेलो आहे. 70-80 वर्षाचे म्हातारे वाटतो आहे आम्ही. आता त्यांनी एक कथा सांगितली, मला काही खरं पटलं नाही, यांनी काल्पनिक सांगितले, काय सांगा, जाऊ द्या जे असेल ते. मग ते म्हणायचे तुम्ही जे खरं सांगता ना माझ्यासोबत चला गावात. मग त्यांनी दोघांनी सांगितलं, बाबा गावातल्या लोकांना सावध कर, घरी जा प्रशांत, घरी जा आणि सांग की सुमनकडे भजी खाऊ नका. विशेष म्हणजे खायचे असेल तर खा, पण स्पेशल भजीच्या नादी कोणी लागू नका, कारण गावातले जे एवढे बी तरुण गायब झालेले आहेत ते सर्व रहस्य आम्हाला समजलं. आणि आम्ही फिरत असताना आम्हाला बरेच भेटलेत आणि आम्ही त्यांना ओळखलं नाही, पण आवाजावरून आम्ही सहज विचारलं तुम्ही कुठले कुठले काय, मग त्यांनी किस्सा सांगितलं. मग आम्ही सांगितलं त्याच गावाचे. तर अनेक लोकांना, तरुण मुलांना तिने रक्त प्राशन केलं आणि त्यांना एकदम त्याचे तारुण्य खेचून घेतलं आणि त्यांना एकदम म्हातारे केला. आणि बरेच लोक असे गायब झाले, कोणी मेले पण असतील काय माहीत. आता आम्ही जाऊ शकत नाही, पण गावात आलो तर आमच्यावर विश्वास ठेवणार नाही, तू जा आणि सांग.
घरी गेला ना, गावातल्या लोकांना सावध करते सुमनपासून. मला मग भीती वाटायला लागली की आपण गावातल्या लोकांना सावध करावं आणि सुमननेच आपल्याला काय करावं, तिथं चिटकी नाही, चिटकी नाही, ते आपल्याला काही करू शकते. मी एकदम गप्प बसलो. त्यांना सांगितलं, तुम्हाला काही मदत हवी का? त्यांना आम्हाला मदत काही नाही, हीच मदत की गावातल्या लोकांना सावध कर, तू केलं ना ते, आणि पुन्हा येते कधी ये, आम्ही तुम्हाला ह्याच ठिकाणी भेटू, कधी तू आला ना आम्ही इथंच फिरत असतो. झालं. माझ्या त्या गोष्टीवर कधी खरं का खोटं हे म्हातारे सांगतायत, पण नावं सांगितले आणि ते तर माझ्या बरोबरचे मित्र होते. मग मी बरेच प्रश्न त्यांना विचारले, घरचे वगैरे, त्यांनी बरोबर सांगितले. मला पूर्ण खात्री झाली की हे दोघं तेच आहेत, आपलेच मित्र आहेत आणि म्हातारे झाले. झालं. मग त्यांना सांगितलं, मी मित्राकडे चाललो, तुम्ही घरी चालता का? तो नाही, आम्ही येणार नाही, तू जा चाल. त्यांच्या मी निरोप घेतला आणि वापस आलो. 2-3 दिवसानंतर मी घरी गेलो, गावात तपास केला आहे, दोघं गायब होतेच, माहितीच होतं. पुन्हा सांगितलं, एक दिवशी मी सुमनचं इथं भजी खायला गेलो, मस्तपैकी भजी खाल्ली. सुमनने माझ्याकडे पाहिलं आणि एकदम हसली, माझ्याजवळ आली, हळूच कानात कुजबुजली, काय बेटा प्रशांत, दोघं मित्र भेटले वाटतं तुला नाशिकला गंगेवरती. मला एकदम दरदरून घाम सुटला. सुमनला कसं समजलं? आता माझी पक्की खात्री झाली. सुमन हळूच म्हणाली, हे बघ बेटा, तू स्पेशल भजी खायला येऊ नको, पण बघ कोणाला असं सांगू नको बरं, स्पेशल भजी खायला जायचे नाही. भरपूर तरुण मुलं असतात, त्यांना स्पेशल भजी खायची फार हौस असते आणि ते माझ्या मागे लागतात. मी वर्षभरात असे 4-5 लोकांना शिकार बनवतेच. आता तुला हे रहस्य माहिती पडलं आहे, पण कुणाला सांगू नको, नाही तर तुझ्या काही खरं नाही बरं. बापरे, दरदरून घाम सुटला आता मला, थंडीचे दिवस. लगेच ती हसत हसत निघून गेली, पुन्हा भजी तळायला लागून गेली. माझ्याकडे डोळे विस्फारून पाहत होती. ती शिकली सुमन, एकदम तरुण आणि सुंदर, मस्त भजी तळते, माझ्याकडे पण हसते. एक दोन लोकं उठून आले माझ्याकडे, काय प्रशांत, तुला स्पेशल भजी खायला बोलवलं का तिने? हां, तिच्या घरी जर गेलं ना म्हणे, ती स्पेशल भजी देते. मग मनुष्य तरुण होतो, पण जेवढेही लोकांनी भजी खाण्यासाठी जेव्हा असे म्हटलं, ते लोक नंतर दिसलेच नाही. काय माहिती ते भजी खायला गेले का नाही गेले, पण ते गायबच होऊन गेलेत गावातून. मी काय बोलणार, थरथर कापत होतो. बस कशी तरी भजी खाल्ली, पैसे दिले काउंटरवरती, एक मॅनेजर बसलेला होता, त्याच्याजवळ पैसे दिले आणि घरचा रस्ता पकडला. बापरे, आता ज्या लोकांनी मला चिडवलं त्यांना पण मी हे सांगू शकत नव्हतो, कारण मला भीती वाटत होती. सुमन, भजीवाली सुमन साधी नाही, चिटकी नाही.
जाऊ द्या, आपला जीव वाचला हेच महत्त्वाचं. काही सांगायचे नाही गावात कोणाला, कोणाला मित्राला सांगायचे नाही. आता ते माझे दोन मित्र नाशिकला माझी वाट पाहत असतील, भेटायचे का त्यांना? ते काय म्हणतील, तू गावातल्या लोकांना सावध केलं का नाही? कसं सावध करणार? ठीक आहे, मी निश्चय केला नाही, त्यांना भेटून त्यांना सर्व हकीकत सांगू. झालं. एक दिवशी गेलो, गंगेवरती बसलो होतो. पुन्हा ते दोघं आले. त्यांनी सांगितलं, काय मग सांगितलं का तू गावात? मग मी त्यांना किस्सा सांगितला. ते पण घाबरले, हे बघ प्रशांत, जाऊ दे, काही कोणाला सांगू नको, तू जीव वाचव आणि दुसऱ्यांना सांग, अगदी जवळचे असेल त्यांना सांग की ते तुला कसं सांगू, अहो सुमनला आपण तुम्ही मला दोघं भेटले, ते सुमनला कसं माहिती पडलं? ते डोळे विस्फारून माझ्याकडे पाहत होते. खरंच सुमन साधीसुधी चिटकी नाही, म्हणून ती ती तरुण आहे, 30 वर्षाची. आज ती 80-90 वर्षाच्या पुढची बाई आणि आज 30 वर्षाची कशी दिसते? ते म्हणा जाऊ दे, हे रहस्य ज्याला समजलं तो गाव सोडून निघून जातो, पण तू असला, तू स्पेशल भजी खायला गेला नाही ना, बस तू भाग्य समज. आणि खरंच मित्रा, कुणालाही हे सांगू नको की सुमनच्या घरी स्पेशल भजी खायला जाऊ नका, हाटलीत खा, भरपूर खा, यथेच्छ खा, मजेशीर खा, खरंच. पण त्या दिवसानंतर मी सुमनच्या हाटलीत भजी खायला गेलोच नाही. अधूनमधून जाताना रस्त्यात त्या हॉटेलकडून गेला का ती तिथून हाक मारते, प्रशांत अरे ये ना रे भजी खायला. मी तिला फक्त हात देतो आणि सीधा रस्ता पकडतो घरचा. आता मला तिच्या हॉटेलतली भजी खायची हिंमत होत नाही. बरं तर मित्रांनो, आजपुरतं एवढंच. पुन्हा भेटूया लवकरच. तोपर्यंत गुड बाय.